राहुल, बता अब तू मेरा है या नहीं है, नहीं तो करूँ टोटका करूँ।
टॉप जुना झाला की आपण तो फरशी पुसायला वापरतो. पण तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही असं करत असाल तर तुमचं आयुष्य पण पोछ्यासारखं होऊन जाणार आहे. तुमची परिस्थिती पण तशीच होऊन जाणार आहे. का? कारण आपण जे कपडे घालतो किंवा आपले जे जुने पण कपडे असतात त्याच्यामध्ये आपली ऊर्जा असते, म्हणजे एनर्जी असते. त्यामुळे कधी पण आपले जुने कपडे, फाटलेले कपडे फरशी पुसण्यासाठी वापरू नका, धूळ झटकण्यासाठी वापरू नका, नाहीतर आपलं आयुष्य पण तसंच होऊन जातं. तुम्ही काय करणार आहे, तुमचे जुने झालेले कपडे, फाटके कपडे, छोटे झालेले कपडे फेकताना किंवा कोणाला दान देताना तुम्ही ते नीट मिठाच्या पाण्याने धुवा आणि मग घालण्यासारखे असेल तर कोणाला गरीबाला देऊन टाका किंवा घालण्यासारखे नसतील तर त्यांना फाडून तुम्ही कचऱ्यामध्ये फेकून टाका. नाहीतर हे कपडे बरेचसे लोक त्याच्यावर काही तंत्रविद्या पण करू शकता किंवा ते घेऊन घालू पण शकता. त्याच्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घेणं फार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे करणी वगैरे प्रकरण तुमच्याकडे होत असेल तर त्यासाठी मी एक ई बुक बनवली आहे.